पाटलाला बोलवलं, कशासाठी बोलवलं काय ना पाटलाला?
अरे काय आलं, हे चोराची हाणामारीची झाली ना गोधडीची,
हम्म. हा
हा हा हा.
त्याच्यामुळे एखाद्या वेळेस त्यांनी बोलवलं असन आणि मग आता काय म्हणतात काय नाही ते चर्चा करू आणि बघू मग काय सांगते ते.
हम्म.
म्हणजे ते पाटील मिटवणार आहे का काय?
तसं नाही आहे, पण आता संमती पाहिजे ना सगळ्याची.
मग
पण पाटलाशिवाय तर काही मिटवता येत नाही ना, आहे का नाही?
हा सगळे पाहिजे ना.
पाटलाच पाहिजे ना या सगळ्या गोष्टीला. हा
पाटील महत्वाचा राहतोय.
हा
हा
हा हा ते म्हणते,
पण फोन झाला का
मग
तुम्ही म्हणते ते
पाटलाला?
फोन झाला पाटलाला.
का तुमची आपली चर्चा झाली?
मी नाही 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 मीच फोन केला पाटलाला. पाटील यायला आता यायलाच निघली इकडे ते.
केला ना,
हा हा
नक्की केला का पण फोन?
नक्की केला का फोन?
या यायलाच निघली इकडे येऊ.
नाही, पाटील आले ना मिटलं.
हा हा असं
मिटलं सगळं. हा
येतो म्हणले का पण ते?
पाटलाशिवाय. पण ते काय आलं की या दोघांना पण सीतारामला बी आणि बाबूरावला बी लय मारलं हो.
अहो मला तर असं मारलं राव, माझ्या हाडकं हाडकं मोकळे केले.
हा
आता
हा ना राव, आता
असं कुठं
काय करावं त्याच्या
हे
मारत असते का
आईला,
माणसाचं का
हो? असं गरीब माणसाला कुठं मारत असते का
असं मारलं.
जाऊ दे आता, पाटील आले का आपण बघू काय करायचे.
तो?
पाटील निर्णय घेते ना आता.
अहो तीन दिवस मी शेकत होतो शेक.
किती वेळात येतो म्हणले होते पाटील?
ते काय आलेच ना राव, त्यांना काय दम आहे का?
हा काय पाटील आले,
पाटीलच आहेत का ते?
काय ह्या इथं दिसलेत ना. आले आले आले
आले आले आले
आले
आले आले आले आले.
आले
आले पाटील
या या
व्हायला.
आले. हा
राम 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 राम.
या या पाटील, या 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 या.
या पाटील या.
आलो.
हा
हा हा हा
सरांचा फोन आलता मला, म्हणे पाटलांनी बोलले मीटिंग आहे कशाला?
बर बर, आता बुट काढू का?
अण्णाचा फोन.
हा काढा ना काढा ना,
बस हो ते.
हा बाजूला ठेवा साईडला.
बसा पाटील.
जा रे तात्या.
जय जय.
या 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 या.
अरे
बर,
काय काय
तुमची लय वाट पाहिली हो.
हा नाही काय आलं, ते पाहुणे आले ते घरी.
अहो काय
असं का?
सगळ्यात
सांगायचं, पण गावातली परिस्थिती काय झाली आज.
अहो
हे
काय काय नाही.
आता करू ना, त्यासाठीच बोलवलंय मी.
पाटील तुम्ही थोडं लक्ष घाला. हे दोन माणसं फार जायबंदी करून टाकली. काय सांगायचं तुम्हाला आता?
बरी आहे तब्येत आता?
हा आता बरी आहे.
नक्की?
अहो एवढं मारत असं होय?
हा अगदी अगदी.
हो मार नाही का काय आता माझ्या काय बरे विचारतात तू.
आता काय, आता तुमचं बरं आहे का? कंबर बरं आहे का? अच्छा, याला लयच मारायला दिसतंय.
हा अजून दुखतंय हो, लय दुखतंय दुखत.
अहो हात लावला जिथं हात लावला तिथं त्यांचा त्रास होतोय आता.
हो तीन वेळा शकतोय मी.
पाटील काय सांगायचं?
आणि मंडळी म्हणते काय झालं आता, हिला काय सांगा काय झालं
नाही नाही,
बर
नाही नाही सांगू नका, खरं सांगू
सांगू बिगू नका
ज्याचं दुःख
नका.
काही.
त्यालाच माहिती.
हा
सणकत आहे.
बर बर सीतारामची परिस्थिती आज झाली, ते बोलायचंच बंद झालं
ना.
काय सीताराम, सीताराम
सीताराम.
हा मला तर काय लयच अवघड झाले मायवालं.
काय भानगडे?
काय करा?
बरं जाऊ दे. आता काय आहे, मी आता यासाठी बोललो तुम्हाला, हे चोर बिर चालले ते आपले.
हा हा
आता चोराचा विषय कसा आहे, थोडं माझी फिल्डिंग लावली होती तात्या, त्या दिवशी तुम्ही म्हणले ना काहीतरी करा, ते गोष्ट केली मी.
हा मग कसं आहे म्हणणं आहे, नको लांब
आणि
हा हा
लांबायला.
त्या दिवशी आपला विषय झाला ना,
हा
हा
तुमची शंका बरोबर होती, पण जाऊ दे आता काय आहे.
मला थोडस कानावर आलं होतं म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
हा मग त्याच्यामुळे मी म्हणलं का ते माझे सूत्र फिरवले मी.
हा
पाटील आता हे तुम्हीच मिटवू शकता बा.
आणि जी नाही नाही आता मी तेच करायला आलोय आज. आज त्याच्यामुळे आज मिटिंगच घेऊ म्हणलं.
चोर कोण आहे तुमच्या लक्षात आले आता.
नाही नाही
नाही आला माझ्या लक्षात.
सापडला का?
नाही नाही पण तात्याच्या लक्षात आलं ना.
सापडला?
हा
तात्याने तुम्हाला थोडं लवकर सांगायला पाहिजे होतं ना. तात्या
पण कसं आहे, काही
आता
तुम्ही कसं काय?
गोष्टी परिपूर्ण लक्षात आल्याशिवाय
आता कसं आहे, तात्याला वाटलं लगेच कसं नाव घेऊ,
हा
हा
नाव घ्यायचं तर मग आरोप करतात ना डायरेक्ट.
पण दो पण बाबूराव वाचले असते ना तवर.
नसते वाचले.
मला मारलं नसतं का राव?
मग याला
असं
नाही
बाबूरावची अवस्था काय
मारलं असतं
ते तात्याचं म्हणणं
झाली?
का राव?
बरोबर आहे.
हा
आता काय आहे,
परिपूर्ण डोळ्यांनी पाहणं, कानाने ऐकणं, तेव्हा ते फिट्ट होतं ना.
हा असा विषय तो.
काही कोण
हा मग काय मारलंच ना.
पण निदान कानात सांगायचं ना तात्या, तुम्ही कानात सांगायचं
मग
कोणी
ना. हा
काय हा हा मग ते
मारलं, कशामुळे मारलं, काय हे झालेलं आहे
अहो
कसं आहे, ते तात्याला मलाच माहिती कोणी काय झालं.
मग ठीक आहे, आता जाऊ द्या, जे झालं ते झालं.
तात्या
पण आता
सांगायचं नाही अजूनही बी.
आता कसं आहे, नाही नाही आता कसं आहे, आता आपल्याला बोलता येणार नाही, आपलेच होतं ना आपलेच दात.
हा
नाही जे झालं ते झालं. आता आता काय करा, तुम्ही निर्णय घ्या आता कसं घ्यायचं.
आता झालं ते झालं, पण विषय कसा आहे आता,
हा
मिटवून घ्यावं एकदाच आता.
अण्णा अण्णा हा नाही मिटायचंच अण्णा विषय कसा आहे, आता तुम्हाला जर सांगितलं इथं कुणी काय केलं काय केलं, हे लय मसाला वाढन सगळा
हा नाही नाही
हा सांगू नका.
तमाशा वाढन, म्हणजे तो ते तर राहीन बाजूला, हे दुसरं सुरू व्हायला बसलं गावामध्ये.
ते आता हा नाही नाही तसं नको झालं, पण गावाचं एकोपा टिकण्यासाठी पाटील तुम्हाला आता जे निर्णय घ्यायचे ते घ्या तुम्ही.
हा एकोपट नाही, तोच विषय आहे. आता तात्याला मी सांगन परत, तात्याचा माझा विषय झाला, तात्याची शंका खरी निघली.
हा असं ना. हा हा
चालेल.
आता काय आहे, आता कसं आहे, आता आपल्याला वाढतो नाही यायचं, आता आपल्याला मिटून घ्यायचं.
मिटून
ठीक आहे.
काही करा बाबा, पण मिटून घ्या आता, काही करा.
घ्या भाऊ, मिटून घ्या भाऊ, मिटून घ्या.
तसं
हा मिटवतो ना, मिट आम्ही आहे मिटवायला,
झाकली मूठ
अहो मी किती वेळ सांगतो, अहो उठता येईना राव मला, असं आणलं
तुम्ही करा कुठं नाही, आम्ही करू मिटवतो बरोबर नाही का?
मग तुमच्या खोडीमुळे
राव.
अहो
हा
नाही तुम्ही ऐकता का?
घराच्या बाहेर निघा ना ते, घर
तुम्ही वाद करीत राहता.
नाही जाऊ द्या तात्या, तात्या तुम्ही कंट्रोल करा, तुम्ही नाही का लगेच सुरू होता, तुम्हाला म्हणलं तुम्ही लगेच तुम्हाला सांगितलं काही गोष्टी लगेच सुरू होता.
अहो मग अहो रात्री बंद केलं, मी जायचो रात्री,
पण मग हे ऐकते का?
घराच्या बाहेर जायला तयार नाही ते रात्रीला, काय सांगायचं.
जात नाही मी आता कुठं. हा
धसका घेतलाय माणसाने.
हो थांबा, पाटील काय म्हणते ते ऐका आता.
धसका घेतला ना.
नाही नाही आता आहे ना, आता कोणी विषय काढू नका, आता झाला गेलं जाऊ द्या आता.
पाटील काय म्हणते?
आता विषय आता एक काम करू, आता माझं सांगायचं काम आहे, गावात काय वादभेद घालू नका, काही करू नका.
चालन चालन
आता पा मी आता पुढाऱ्याला बोलतोय, पुढाऱ्याला फोन केला मी आता आता
केला का?
पण पाटील असं कधी घडलं नव्हतं गावात.
नाही घडलं नव्हतं, पण कसं होतं विषय हे आता काय आहे आणि तुम्हाला मी सांगेन नंतर गोष्ट, आता इथं कसं सांगता येणार नाही.
हा हा बर
आता कसं आहे, कोणी कोणाला मारलं, काय केलं, कसं केलं, ते सारं डिटेल आलंय
डिटेल त्यांना माहिती झालं.
हा ना हा ना असं नको व्हायला गावात परत परत.
माझ्याकडे. नाही नको व्हायला, पण आता विषय कसा आहे अण्णा,
अहो ना
हा
आता एकाला सोडा तर दुसरा दुसरा हे होतोय नाही का, दुसऱ्याला राग होतोय.
बरोबर.
त्याच्यामुळे आता कसं आहे, सगळे आपले झाले, आता सांगा कोणाला.
आज तरी बरं दिसतंय चेहरा, नाही तर जायबंदी
हा
पाटलाला सगळं सांभाळावं लागतंय.
झालता माणूस फार. हा
नाही त्याच्यामुळेच म्हणलं का आता काहीच कोणाला करायचं नाही. आता फक्त आपण काय करू, आता समजून सांगू, एवढ्या जाऊ द्या, एवढ्याच माफ करू आपण, जाऊ द्या. मला नाही का, मला जे कोणाला आता मी बोल राहिलो ना, समजण्यावाला इशारा काफी, ज्यांनी ज्यांनी केलं ना त्यांना बरोबर कळतं मी काय म्हणतो नाही का.
हा हा आता कसं आहे. हा नाही आता आम्हाला तुमचीच आशा आहे आता पाटील, जर तुम्ही निर्णय घेता, नाही तर
नाही आता आपण करू
ते काय
गावच्या लोकांचं
आपण,
तोंड चेहरे बैले जाता काहीच
कसं. हा
नाही नाही आता जाऊ द्या,
नाही.
असं आहे ना, असं नाही
मग
आता जाऊ द्या.
व्हायला पाहिजे, नाही का?
नाही व्हायला पाहिजे.
अहो रात्रीतून दोन वेळा उठायचो, आता उठतच नाही मी, मरू जाऊन दे त्याच्या आईला, कुठं मार खाता हो.
नाही आता नाही नाही आता ते दवाखान्यात भांडं भेटत नाही का, ते आणायचं घरातच आपलं नाही का,
अरे बापरे.
नाही नाही तसं नको, ते बायको त्यांना एक तारा देते,
म्हणजे काय बाहेर नको.
हा
हा
यांना तसंच आहे.
ते म्हणजे निघून गेले ना, मी येणारच नाही.
पण आता ते घराच्या बाहेर निघून देणार यांना, आता काय
हा
लय सासरवास आहे माणसाला,
करायचं आपण तरी.
नाही का,
काय करता राव, घरी सासूरवास, बाहेर आलो तर
लय सासरवास आहे.
जाऊ द्या, बरं झालं, बरं आलं.
इकडं फास, म्हणजे आता
नाही
पण जाऊ दे
वागायचं कसं.
नाही बरं आलं, चोरानेच मारलं,
आता, काळजी नका करू
हा
घरी घरच्याने मारलं असतं तर मग अजून चव गेली असती.
बाबूराव.
अरे बापरे, मग तर लय चव गेली असती मग.
बाबूराव बाबूराव आता काळजी करू नका तुम्ही दोघं, काळजी करू नका.
हा नाही
आता पाटील आले ना, आता हा निर्णय होईल, परत असं गावात काही घडणार नाही असं करणार आहे पाटील.
त्यांनी पुढे फोन केला.
आता तुमच्यावर भरोसा बा, आम्ही तुमच्यावर भरोसा बा, तुम्ही काय करा बा, पण
हा आता त्यांच्यावर आपण सगळ्यांनी जे करतील ते पूर्व दिशा.
चालू मी काय करतो
ते हे मिटून घ्या बा. मला तर
हा आता रडू नका, काळजी नका करू आता.
अण्णा, हो अण्णा
रडत नाही राव, असं हाणलं असतं का काय राव.
हा
तुम्ही एक पुढे फोन लावा, मी लावलाय फोन,
हा
हा फोन आता माझा घरीच राहिला बरं, तुमचा द्या बरं.
कसं तुम्ही एक फोन लावा, घरीच राहिला तुमचा. बरं तात्या
बर
फोन लावा, लावा आठ साठ ब्याऐंशी चौऱ्याण्णव चौदा लावा,
पुढऱ्याला फोन करावा लागेल. अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी चौऱ्याण्णव चौदा पुढारी.
ब्याऐंशी चौऱ्याण्णव चौदा लावा, चौऱ्याण्णव चौदा लावा, हा लावा. त्यांना म्हणा या.
हॅलो पुढारी, कुठं आहे तुम्ही? अहो इथं पाटील आले, थोड्या वेळ या तुम्ही. आता या गावची परिस्थिती लय वाईट झाली. आता तुम्ही पाटील आता काय निर्णय घ्यायचा तो घ्या, लवकर या. आम्ही इथं बसलेलो आहे आपल्या चंपूच्या बागामध्ये, सगळेजण जमा झालेले आहेत.
बसलो म्हणा सगळेजण इथं.
मी आलो
तात्या आहे इथं, बाबूराव आहे, पाटील आलेले
पाटील बी आलेले.
पाटील आले
हा
स्वतः, हा, सगळे मंडळी आली.
सगळे तिथं.
आता हा निर्णय आता तुमच्या दोघांच्या समोर करायचा ठरवलेला आहे. या बरं लवकर तुम्ही. हा ठेवू का? या लवकर, आम्ही बसलेलो इथं. चालेल.
येत असतील.
हा ये निघले ते, येते ते. चालेल,
नाही येतो म्हणले, येते
हा, येतील
बोलून बोलून घ्या त्याला.
येणार नाही.
दहा मिनिटात येतील ते.
हा हा
पहिले हे मिटवा.
नाही, आज कसं आहे, आज आहे ना, आज हे क्लिअर करून टाकू, म्हणजे विषय नाही.
हा ना,
आणि कसं आहे, मला काय म्हणायचं, वादबीद घालू नका गावागावामध्ये. काय होतं, गावात आपण जर वाद घातला ना, शांतता राहणार नाही आपलं लोक.
गावाची चव राहील ना मग.
नाही, गावाची चौदा ते मग लोक नाव ठेवतात ना, हे गावात काय झालं मग.
दहशत तयार झाली पाटील, काय सांगायचं.
काय गाव आहे होय.
नाही ते
हा लहान मोठं
आपण आमची चव गेली ना.
कोणाचं चांगलं झालंय?
सगळं असं झालं,
नाही नाही
मग
असं कुठं चालतं का?
वाद घालणं चांगलं नाही.
चांगलं आहे काही
नाही नाही वाद
नाही ना, नाही ना, असं
गावाच्या
घालणं चांगलं नाही.
नाहीच करायला पाहिजे.
जे काही झालं असेल ना ते विसरून जा तुम्ही, नाही का? थोडस तुम्ही हा
गावाच्या दृष्टीने चांगलं नाही ना.
मग आता दोन वेळा मग अबे असं आणलं ना, माझी चव गेली ना. मी नागटेतून हिंडायचो, मला हिंडता ना गावात
कुठे पुढारी येऊ राहिले तर आता जादा इतरले काही बोलू नका, नम्र व्हा.
नाही. हा हा
त्यांच्या पुढे परत काही चूक होणार नाही असं बोला पाटलाला बी
बोलू बोलू ना.
आणि पाटील
त्यांना बी.
नाही नाही, येऊ द्या.
येऊ राहिले पुढारी.
तुम्हीच बोला बरं का, पुढारी बरोबर ते.
आता येतील पुढे येतील, पुढे आले का त्यांच्या कानावर टाकू.
हम्म
कसं आहे, मी निर्णय घेतला असता, पण कसं होतं, मला वाटत नाही का पुढाऱ्याला घेऊन सोडून निर्णय घ्यायचा, ते बरोबर वाटत नाही.
बरोबर आहे. नाही नाही, त्यांना बरोबर घेऊनच निर्णय.
कसं आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा मान सन्मान दिला पाहिजे.
हा शेवटी राम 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 राम.
आले आले, जय हरी जय हरी, राम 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 राम.
बस बसा
या या
या पुढे.
बसा.
तुमचीच वाट पाहत होतो. या बस.
काय झालंय गावामध्ये आता हे चर्चा ठेवली आता पा पाटलांनी.
बस.
हे जे घडलं ना, हे प्रकरण तुमच्या कानावर आलेलं असं, हे बाबूरावचं
कोणतं?
हे आपलं गोदार चोरी तुम्हाला सांगितलं मी का
आणि सीतारामचं.
हा हा हा.
कोणी काय केलं काय केलं. आता हे मिटवा लागल, हे दोन शब्द तुम्ही जरा प्रेमात समजून सांगा
आता मिटवायचं कसं, त्यांना मागच सांगितलं होतं, त्यांच्या त्यांच्यातच खोड्या करायला लागली ती.
तुम्ही.
अहो पण आता हे गावाची चव आता आपण येशील नेऊन
अरे बाय
आता एवढे मोठले माणसं हे जर गावाची यांच्या यांच्या जर करायला आले तर तरुण पिढीनं काय यांचं यायचं आदर घ्यायचा?
टांगली ना, आता हे कसं हा आता कसं आहे?
आदर्श घ्यायचा
आदर्श बरोबर आहे हो.
हा?
बरोबर आहे ना.
हे तरुण पिढीला आदर्श शिकवायला पाहिजेत ना.
पण हे दोन्ही माणसं चांगले हो.
हा?
आता बाबूरावचं पण काय पाहायचं, सीतारामचं काय पाहिजे, गावातले चांगले माणसं. पण आता
मग
मग नेमकं झालं काय तुमचं, कसं घडलंय?
गावात जर हे प्रकार घडले, हा कसं गावाचं नाव खराब होणार ना.
सांग बाबा.
हा
ते ना असं झालं, तुम्हाला सांगतो, बांधावर
काय नाही, थोडं बांधावरून आहे ना
हा
बांधावर
थोडंसं झालं होतं आमच्यावाला, पण मी डोक्याच्या बाहेर काढून टाकलं होतं, पण त्यांनी ते परत अं, उद्भवलं आणि त्याच्यामुळे कुठं नाही वाढली.
हा हा. अहो बांधाचं तुमचं तुमच्यात मिट मिटून घ्यायचं ना.
म्हणजे असं आहे का? म्हणजे असा प्रकार आहे का बाबूराव?
अहो मी त्यांना पन्नास वेळा सांगितलं ना
अहो आम्ही तर तुम्हाला किती मानितो बाबूराव.
अण्णा नाना, मी यांना पाया पडून सांगितलं
अहो मग आता कसं आहे,
हा
परत माझ्याच्याने होणार नाही.
हम्म
यांनी तेच केलं, आले बांध फोडा.
अहो
अहो थोडं इकडं सरकला तो.
अहो नाही नाही नाही, तुम्ही आता बांध फोडले, तुमची पुढची पिढी तेच करणार ना.
हा हा
हा ना, मग
आमचं
अगदी अगदी अगदी.
वड्याचं तेल वांग्यावर काढलं
आमचं काही म्हणणंच नाही ना.
काय तुमचे संस्कार घेणार पुढची पिढी?
ना आता हे काय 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 म्हणावं.
आदर्श काय यांचा?
हा,
हे मला काय म्हणायचं अण्णा, मी यांचं ऐकलं, यांना मी शब्दांनी दुखवलं नाही,
हा बरोबर आहे ना. नाही
नाही नाही
तोंडवर हे विचारून घ्या.
पण हे दोन्ही माणसं तशी नाही ना वाटत कधी, असं कधीच घडलं नाही ना यांच्याकडून. हा
बांधावरून भांडणं केले आणि तुमच्या तुमच्यात मारामारी केली.
बरं जाऊ दे, आता आमचे आहे ना, आम्ही माफी मागतो.
बरं आता करायचं काय मग?
काय तुम्हाला निर्णय घ्यायचा तो आम्हाला सांगा आणि
घेऊन टाक. हा हा
बरं का,
आम्ही त्या पद्धतीने वागतो.
आता आहे ना, आता एक काम करू आपण आहे ना, यांना आता तुम्ही दोन शब्द सांगा अजून नाही का.
हा,
आता एवढे काय ते याच्या पुढे घडलं नाही पाहिजे.
याच्या पुढं घडलं नाही पाहिजे असं.
याच्या पुढं घडलं नाही पाहिजे.
हा आता
याच्या पुढं जर तुमचं घडलं तर तुम्ही सुटका
मग सुटकाच नाही,
पोलीस स्टेशन.
नाही तुम्हाला.
सुटकाच नाही मग.
बरं आम्हाला तिकडचे काम सोडून तुमच्यासाठी यावं लागत.
हा नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आणि तुम्ही आमचं ऐकता म्हणून आम्ही येतो.
बरोबर आहे.
हा, तर पुढच्या पिढीला चांगले संस्कार द्या.
हा चालेल चालेल.
बांधावरून जर तुम्ही आत्ता बांधली, पुढची पिढी सुद्धा काय करणार सर?
हाय ना, बरोबर आहे ना.
आता
नाही तुम्ही
सात पिढ्या वाईट
नाही बांधणार,
बाबूरावला सांगा,
हा ना,
हा,
आता नाही बा, आता नाही, आता नाही मी बांधणार बा.
बाबूरावला तुम्ही सांगा.
नाही नाही हा मग तेच नाही, तात्याने आमच्या
हा
अहो
कानावर घातल्यामुळे आम्हाला विषय कळाला, आम्हाला काहीच माहित नव्हतं त्याच्यातलं.
हा
अहो
असं
बरं घरातच मिटवायला पाहिजे.
घरातलं भांडण घरातच मिटवायचं, चव्हाट्यावर कशाला आणायचं?
अख्ख्या गावात.
अहो काय सांगा ते बाई ऐकत नाही राव. हा आपला बांध फोडला आणि असं तुम्ही बघत नाही आणि काय नाही म्हणून मी बोललो बा त्याला त्याच्या आईला.
अरे
नाही नाही
तसं नाही, आता करू नका,
करू नका,
नाही नाही आता काय करा,
समजपणानं घ्या, समजून.
मिटवून घ्या.
आता काय करा,
पुढे एकोपीने राहा,
आता हे मोठे माणसं आलेत,
आता पाटील आणि पुढारी हे जे सांगतील ना ते तुम्ही ऐका.
एकोपीन राहा,
तुम्ही चांगले माणसं आहे. गावात जर एकोपा टिकवायचा असला तर तुम्ही मोठ्या मंडळींनी एकत्र राहणं गरजेचं आहे ना.
राहणं गरजेचं आहे.
नाही मी तर माफी मागतो भाऊ सगळे.
विचार, तुमचे विचार हे गावाला द्यायचे ना चांगले.
चला झालं पाटील, झालं गेलं ना.
ठीक आहे.
असं कुठं
ह्या बघा
आता आम्ही
राहता का
मी बी माफी मागवतो पुढारी. हा मी बी माफी मागवतो पा.
इथून पुढं हे असं काही करू नका, कारण पुढच्या पिढीला चांगले
चालेल चालेल.
लय अडचण
संस्कार द्या.
हा हा
ती नसताना वाईटपणा होतो, कोणी
हा,
बरोबर बरोबर.
कोणाशी बोलत नाही.
वाईट पण अरे बांधावर
पाटील? आता बोला तुम्ही शेवट, आता काय.
नाही आता आहे ना
झालं ते
हा
झालं
बरं का.
झालं, बंधू भावानं राहा,
राहा
हा
हा हा चालेल चालेल.
भांडण करू नका.
नका.
तर विषय कसा आहे, हा आता हा
हे आणलंय आता इथपर्यंत मोठ्या माणसाजवळ, ते निस्तारायचं त्यांना आहे, तुम्हाला काही नाही.
बरोबर आहे. विषय कसा आहे, आता झालं गेलं सोडून जा, सगळं सोडून द्यायचं, गंगेला मिळालं, इथून पुढे एकोपीन राहा, जेणेकरून कसं आहे गावाची चव जाणार नाही.
ठीक आहे ठीक.
नाही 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 ठीक आहे.
आणि कसं आहे म्हणजे शेजारी तुम तुमचा बांध बा बांधाला बांध लागणारच आहे नाही का, थोडं तुमचं जाईन किंवा त्याचं जाईन, हा का संग गुण घेणार नाही, बरोबर आहे की नाही?
हो हो तो त्याचं हा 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 चालेल. नाही सगळं इथंच राहणार आहे.
हा सगळे इथंच राहणार आहे, समजुतीने घ्या. कसं आहे परत वाद घालू नका, जेणेकरून नाही का तरुण पिढी पाहिजे तुमचं आणि परत ते पण भांडतील, मग ते उपयोग काय त्याचा?
पिढ्या ना पिढ्या चालूच राहिले ते
नाही नाही नाही
पिढ्या पिढ्या चालू
मग.
आणि भांडणामुळे गावाची बदनामी.
राहील ना. हा बदनामी होती.
हा, काय चाललं?
पण आता दोघांना चुका मान्य आहे ना?
हा एकदम
आहे ना?
हो मान्य आहे मान्य.
उभे राहा आणि एकमेकाच्या गळ्यात आता आलिंगन द्या एकमेकाला.
हा हा
काय
सगळ्यांना सांगा आम्हाला काय आता तुम्ही इथून पुढे काय होणार नाही म्हणून.
हा
हा हा
ते बघा आता झालं गेलं सगळं विसरून जायचं बरं का सीताराम ते.
बर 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 काय अडचण
हा हा आणि तुम्ही बी ना म्हणजे सांगा राव ते ऐकतच नाही राव माझी.
हा नाही आम्ही आता आता आम्ही लक्ष देणार आहे, आता गावात सगळ्या बाबतीत लक्ष देणार आहे.
हा तू तुम्ही द्या लक्ष घेऊन तुम्ही तिला सांगा बा आल्यावर.
हा पाटील आहे, पुढारी आहे, तात्या आहे, आपण काय करू, तात्याला चौका चौकात असं एक एक दोन दोन दिवस
हा
बाबूराव, तुमच्या मंडळीला
चालेल चालेल
बसायला सांगून सगळी माहिती आली का हे
आम्ही सांगतो.
सांगा बा समजून.
असा प्रकार
हा
चालेल ना.
घडला घडणार नाही इथून पुढं. असं द्या एकमेकाला आलिंगन द्या आता
चालेल,
बर बर,
तुम्ही.
या बा,
काय अडचण नाही.
हा बर
काय अडचण. आता आम्ही एक झालो बा. हा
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 एक झालो. इथून पुढं ना
पाटील
आता
आनंद वाटला आम्हाला.
भांडण
तुम्ही पाटला
वा
हा, अगदी अगदी.
देखत आणि पुढाऱ्या देखत एक झाले,
बसा खाली आता.
हा
परत असं झालं नाही पाहिजे.
हा थांबा आता, बघ ऐका बर का, आता पाटलांनी आणि पुढऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे.
नाही होणार, नाही होणार, नाही होणार. हा हा
तुम्ही समंजसपणाने चुका कबूल केलेल्या आहे, इथून पुढे असं घडणार नाही. पाटील आम्ही यांच्याकडे लक्ष ठेवू, इथून
नाही
सगळ्याच्या
पुढे यांच्याकडून चुका
अण्णा,
वतीनं आम्ही तुम्हाला
चालेल,
तुमचं
होणार नाही.
सांगतो
पुढे
लक्ष राहू द्या अण्णा.
हो
हा हा शंभर टक्के लक्ष
आहे ना आमचं लक्ष.
कसं आहे माहितीये का
ठेवू.
चालन चालन, यावेळेस माफ सगळ्यांना
ही बर का
आपलं गाव महत्वाचं आहे आणि
चालेल
पुढारी.
आणि एकोपेने राहा,
गावाशिवाय हा एक
बर, चालन चालन
एकजुटीने राहा.
हा
चालन, काय अडचण नाही.
चालेल चालेल चालेल.
चालन चला मग आता निघायचं का?
मिटलं ना, निघायचं का आता?
बरं ह्या गोष्टीला आहे ना, आता माझ्या घरी तुम्हाला सगळ्यांना चहा पाणी घेऊन जातो.
चालन चालन चालन
सगळ्यांनी चला, चहा आणि बिस्किट तुम्ही म्हणता ते देतो, पण आता हे काय येतो पुढं
हा काय काय म्हणता चहा? अरे
बर बर बर
तुमचं तोंड गोड करून इथं आपण
बर बर,
चालेल ना सीताराम.
बैठक आपली आता थांब, बरोबर आहे की नाही?
हा अगदी अगदी, काहीच अडचण नाही.
हा
हा असं
चालेल चालेल
नाही नाही,
असं
चालेल.
चालेल.
आता तुम्हाला हे गोडच करावं
पाटलांनी कोण
नाही नाही
नाही नाही,
लागेल.
करावं लागतं, काय करता अहो, हे माणसं
उपकार नाही.
तुम्हाला यांना सगळ्यांना जपून गोड करावं लागेल.
सोन्यासारखे माणसं, वेळ नाही त्यांच्याकडे, असं आहे.
हो हो तेच आहे.
हा
माय चूक माय मागं घेतली.
चालेल.
आता आम्ही एक झालोय बाग.
माझा मा- माझा माणूस आहे ना, माझा माणूस लय खतरनाक आहे.
हा आहे ना, आहे ना, आहे ना, बरोबर.
या माणसामुळं काही गोष्टी लक्षात आलेल्या नाही.
हा हा
मग
एकदम हुशार माणूस आहे,
हम्म
हा
तो कुठेही जाऊन बसतो,
नाही का? नाही नाही
पण
ऐकतो लक्ष करून.
म्हणजे
तसं तात्याचा स्वभाव लय कडक, पण तात्याने दम काढला, दम काढला
हा तात्याने दम काढला.
कसं आहे वाटतं, एकदा बोलला ना ते बोललेला बोल माग येत नाही.
असं. हा
मिटन मिटन, पण ते माझ्या
मीठ. हा हा
हा
डोक्यावरून गेलं. मग पाटलाला सांगितलं, मग पाटलांनी पुढाऱ्याला सांगितलं.
नाही तात्या लय बरं केलं तुम्ही,
हा
हम्म
हा, नाही ते गेला असता लांब पुढं,
लय वेळेत काढून घातलं ते लय बरं केलं.
हा
मारले असते दिवस एकमेकांनी.
काय होतं, वाद वाढतात.
हा
याने याला ते केलं, त्याने त्याला ते केलं, त्या स्वभाव ही मागचं राहतं, परत पुढचं निघत
हो काय
जीवच
हा असं होतं.
म्हणजे का असे
मारण्याची धमकी होती यांची,
हा ना,
नाही
म्हणून मी या पाटलाला सांगितलं.
नाही ना, नाही चांगली माणसं आहे ना, असं नाही घडलं म्हणजे.
अहो तुम्ही लय लय टायमावर सांगितलं ना तर
आता चुकीचं आहे ना असं.
हा
काय ते झालं असतं ना.
हा,
चांगल्या माणसं असं घडलं मग आपल्या गावाने कोणाकडे पाहायचं,
आणि बांधावरून
पाहायचं कोणाकडं
पाहायचं कोणाकडे सांगा ना,
बांधणं,
बांधव
चार बोटावरून.
चार बोटावरून
असं आहे ते. त्याच्यामुळे हे काय
मध्ये शेत पडीक राहतंय पण
शेत पडीक राहते,
आणि तो
चला बुवा आता,
इथवर बांधावरून भांडण.
बांधावरच बांधावरच
बांधवर येत आहे.
पण काही का होईना आता ते आपल्याला पोलीस स्टेशन पर्यंत कोर्टापर्यंत जायची वेळ नाही
तुम्ही ना आता
जायची वेळ नाही आली.
आली.
बा- बांधाला आहे ना पोल राहून घ्या.
हे चार जणांच्या संमतीने हा
बर बर,
नाही
पाटील तुम्ही जा
तुम्ही हा
नाही चाल तेच करावं लागल.
प्रत्यक्षात आणि त्यांचे ना मोजमाप करून आहे ना पोल राहून घ्या. म्हणजे काय होतं, हा याचा कॉर्नर नाही, तो त्याचा कॉर्नर
हा हा हा
आणि राग मानू नका कोणी कोणाचा इथून पुढं,
नाही आणि भांडणं वाढण्याचा संबंध येणार.
हा तर
नाही नाही ते अहो
हा?
ठीक आहे ठीक.
राग मानू नका.
मी जात नाही कोरीत लवकर. आता काय करावं त्याच्या आईला, हे कोरा कोरीनं भांडण झाले हो.
अहो तुम्ही दात नाही कोरीत, पण तुम्ही
दात नाही करत, पण आता इकडे पूर राहिले
हा
होय तुम्ही कोरू राहिले, तुम्ही दोघांनी सामायिक पोल आणा.
तुम्ही असं. हा
बाबूराव, सीताराम,
बर बर, हा हा,
काय करा, पैसे
पोल आणा आणि राहून घ्या, पाटील येते.
चालन चालन,
पैसे नसती तर माझं कोण घेऊन गेलं,
बर,
आम्ही दोन चार जण थोडी मदत करतो बा
मला नंतर द्या वाटलं सर.
चालन चालन.
तुमचं डेअरीचं
तुम्हाला आता, पण हे काय
मग तेव्हा
पेमेंट झालं का?
परत असं होता कामा
पाटील
परत असं होणार
नये.
लय बा
नाही.
हा नाही, उपकारचा
उपकार झाले हो मग.
चालेल.
नाही विषय, तुम्ही आमचे माणसं आहे, त्याच्यामुळे आम्हाला करणं भागायचे.
हा नाही आहे ना.
तुम्ही कसे वागले तरी आम्हाला दोघांना तसं वागता येणार नाही ना.
हा नाही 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 नाही
नाही नाही
काय होतं किरकोळ कामासाठी आम्हाला येणं बी म्हणजे त्याने
नाही
ते मिस्त्रीला बोलून घेऊ पाटील आणि
पण आता हे कसं आहे
नाही बरं का अण्णा, तुमच्या वावरात ज्याने लावले ना त्याला बोलून घ्या आणि त्याला देऊन टाका.
यांचे पोल लगेच टाकून घेऊ आपण. हा हा ते मिस्त्रीला बोलून घेतो आणि यांचं
त्यांच्या यांना
असं
लगेच
करून द्यायचं
करून द्या.
काम करून घेऊ आपण, उभं राहून उभं राहून
तुम्ही थोडं उभं राहा अण्णा,
मग उद्या उद्या करून
करून घेऊ आता.
बरं का अण्णा.
घ्यायचं ना ते.
उद्या लगेच करून
लगेच
चालेल चालेल.
घेऊ आपण. हा
अर्जंट मध्ये उद्या
म्हणजे परत
अहो ऐका,
पोल घेऊन या.
हा
एवढे मोठे माणसं तुम्हाला सहकार्य करते, तुम्ही उभा राहून पाटील आले ना एकदा फिक्स झाला तर पुन्हा त्याच्यातून वाद नाही व्हायला पाहिजे.
हा हा
हा वाद नाही घालायचं.
हा,
नाही नाही आता नाही वाद होणार हो,
बरोबर आहे.
आणि पुढच्या पिढीत सुद्धा असे प्रकार नाही घडले पाहिजे, हे याच
नाही करणार.
प्रेम राहिलं पाहिजे.
दक्षता घ्यावं, कारण कसं गाव चांगलं आहे आपलं, ऐक ना,
नाही आता प्रेमाने राहू, आता काय अडचण नाही येणार.
बघा आता
हा हा
असं नको व्हायला का.
हा अगदी अगदी.
बरं
बरं यावा.
हा या,
हा
येऊ का मग?
हा या.
पुढरी
या या या,
चला.
धन्यवाद.
पाटील तुमचे आभारी आम्ही.
नमस्कार.
तुमच्या दोघांचे बी आम्ही ज्येष्ठ लोकांच्या वतीनं आभार मानतो.
हे कसं आहे, जेव्हा भावाचे माणसं आहे.
हा हा
चालेल
भांडण मिटवलं तुम्ही.
नाही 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 चालेल, आम्हाला बोलवत जा, आम्ही येऊ, आम्ही
चालेल, हा चालेल चालेल
आम्ही तुमच्यासाठी कधी बी हजर आहे.
दोघं. हा तुम्ही आम्हाला इलेक्शनला मदत करता, मग आम्ही तुम्हाला काळो करू नाही का?
चालेल ना. हा हा बरं झालं पुढरी तुम्ही आले.
हो, आम्ही आहे ना राव तुमच्या पाठीमाग,
हा
तात्या, बरोबर.
काय काळजी करता.
अण्णा लय भारी काम केलं तुम्ही, एकच नंबर काम केलं.
बरं झालं, चांगलं झालं. तुम्ही आता एक एक जीवानी राहा आता, आहे का
बर,
अरे तू मला कुठं, तू माझा माणूस आहे.
नाही तात्या?
बरे गंमत आहे का आता, चला.
चला चला
चला
चला चला
चला चला, चांगलं झालं.
चला चला
चला निघा बरं.
चला आता चहा पाणी करून जाऊ.
आनंदाने राहा, आनंदाने राहा,
हा चला निघा मग आता काय
हा हा
गोडीने
करता.
ठीक आहे. हो हो हो
राहता.
अगदी अगदी अगदी, काहीच अडचण
हा अगदी भांडण करू
हा हा
नाही बा.
नका.
हा हा चला. अरे बरं झालं तुम्ही मिटवलं राव, बरं झालं रे, मला लय मोठी जास्ती होती हो.
चला चांगलं झालं. मला मला खात्री होती पाटील आणि पुढरे आले का हा प्रश्न मी.
काय ना अरे
मला काय म्हणायचं, बारा दिवसाचं माझ्या डोक्यात होतं एक काम असं तुमच्याकडं, तुमच्या पाहुण्याच्या कंपनी ना आपल्या, तर त्यांचं काय करा, आपल्या गावात आहे ना काही पोरं असे आहेत का शिकलेले आहेत, उच्च शिक्षित आहे, पण त्यांच्या गावात त्यांना नोकरी नसल्यामुळे त्यांचे लग्न होत नाही.
बोला. हा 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 हा
आणि मग ते काय करतात माहिती आहे का, थोडंसं या प्रकरणामध्ये माझ्या डोक्यात आलं काही जण तसे पण आहेत, पण कसं आहे आपल्याला फक्त नाव घ्यायचं नाही कोणाचं,
अहो
हा
झालं त्यांचं चांगलं तर आपण एक काम करू.
मला काय म्हणायचं, तुम्ही ऐका, ते जे पोर आहेत जे समजा बिगर लग्नाचे मोठेले झाले,
हां हां हां
बरोबर.
काय करायचं, गावाने एक एकत्र यायचं.
हा
हां
नोकऱ्या मी माझ्या पद्धतीनं काहींना देणार, पण सगळ्याला नोकरी देणं शक्य नाही.
बर हां नाही तू ज्याला
नाही ते तर आहे, ते आहे, ते हो, ते खरं आहे, ते खरं आहे.
बरोबर आहे का नाही? काय करायचं, गावातले एक दोन चार जरीने वर्गणी गोळा करायची, कोणाला चहाची टपरी टाकून द्यायची, त्याला थोडं भांडवल द्यायचं,
बरोबर
हा हा
अगदी अगदी
बर बर देऊ ना
कोणाला
स्वतःच्या पायावर उभा करायचं.
देऊ ना का अण्णा, बरोबर आहे ना?
बरोबर, एकदम बरोबर आहे, एकदम.
स्वतःच्या पार, कोणाला पाव वड्याची गाडी टाकून द्यायची.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
हां
एक असं सार्वजनिक आहे ना, त्याला सहकार्य करायचं,
हम्म हम्म हम्म
बरं चालेल ना, काय अडचण नाही.
भांडवल म्हणून द्यायचं. आणि त्याचा जर धंदा झाल्यानंतर त्याला सांगायचं, बाबा तुझं भांडवल झाल्यानंतर आमचं दे, आम्ही पुढच्या मुलाला
बरोबर. हा चांगला
दुसऱ्याला हा पुढच्या
देऊ.
मार्ग आहे हा,
मला देऊ, हा तो
चालेल.
चांगला मार्ग आहे हा
पण करू ना आपण, ते पण करू, राहते
अहो एक पिढी उभा राहते ना.
एक पिढी
ना,
नवीन. हा असं
वरात आणि सगळे पोरं कसं होतं म्हणजे धंद्याला लागते, चोऱ्या माऱ्या हे करणार नाही,
म्हणजे ज्याचं बरोबर आहे,
बरोबर आहे,
आणि
पुढऱ्यांचं म्हणणं बरोबर आहे.
बरोबर आहे ना, बरोबर आहे ना, बरोबर आहे ना.
ज्याचं शिक्षण आहे ना त्याला
त्याला कंपनी
त्याला देऊन टाकू,
कंपनीत घेता येईल,
देणार,
बरोबर.
पण ज्याचं शिक्षण नाही ना त्याला काहीतरी
काहीतरी व्यवसाय
काम
व्यवसाय सुरू करू. हा
करून द्या.
धंदा व्यवसाय करून घ्यायचा.
पाट
हा
व्यवसायाशिवाय मजा नाही.
तुम्ही पाटील,
पाटलानं हा विचार
हां
तुम्ही चार पाच जण असे एकत्र येऊन या
मांडला आणि पुढाऱ्यापर्यंत गेलं.
चालेल ना,
आले ना आणि सुधरतील ना,
गावातले पोरं सुधरतील ना,
हां बरोबर आहे,
आणि स्वतःच्या
सुधरतील ना.
बरोबर आहे.
पायावर उभा राहतील ते.
बरोबर आहे ना, बरोबर
हा
आणि गाव सुधरण आपलं.
आणि
बरोबर.
नाही नाही
मार्गदर्शन तुम्ही कर ना पाटील, हे तुम्ही हे
हा करू ना
नाही करू
सगळे हा
आपण, सगळे करू ना आता, सगळे आहे.
मार्गदर्शन, पण विषय कसा आहे
हा नोकऱ्या जी आहेत
हा
पुढारी, बरं का,
ना, नोकऱ्या काहींना मी देणार, जिथं असेल तिथं, पण सगळ्यांनाच नोकऱ्या नाहीत ना,
हा बरोबर आहे. नाही ना, नाही खरं आहे,
नाही एवढ्या
कारण
नाही नाही
हे खरं आहे ना, हे खरं आहे.
सुशिक्षित बेकार बरेचसे आहेत.
पोटरी म्हणते बरोबर आहे.
पण विषय विषय अण्णा अण्णा विषय कसा होतो माहिती आहे का, आता बरेचसे पोरं आता शिकलेलेचे, आता काही जर काही शिकलेले ना ते लाजत आहेत आपले पोरं वडापावाला
हा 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 बरोबर आहे. हम्म. असं
अहो तसं नाही ना,
टाकायला,
हा हा हा
लाजायचा विषय नाही ना.
मग असा विषय
लाज
हम्म.
काही जण ज्यांना शिक हा हा
ज्यांचे जे समजा पोस्ट ग्रॅज्युएशन आहे त्यांच्या पद्धतीनं आपण त्यांना सर्व्हिस देऊ ना,
त्याला त्या पद्धतीने जसं शिक्षण
हा
पण जे थोडेसे कमी शिकेले
तसं.
बरोबर आहे,
हा
त्या हिशोबाने त्याला.
त्याच्यासाठी कसं आहे बुवा, तुम्ही एक असं एक पत संस्था टाईप
काहीतरी धंदा टाकून द्यायचा.
नाही, ते करावंच लागेल.
अहो पाटील,
एखादी संस्था काढा
हा
चालन ना.
त्याच्या.
धंद्याची कशाची लाज आली?
हो,
पोटाला पैसा पाहिजे, खायला
नाही नाही तो विषय
हा हा हा
पाहिजे, आणि
हा
हा कसे बोलले?
त्याशी जमत असतं का लाजून?
नाही नाही विषय कसा होतो बरं का, आपण त्याला आपण
तुम्ही त्यांना नॉलेज सांगा ना, तुम्ही
नाही
काय करू, आपण
समजून सांगा ना.
नाही काय करू आपण थोडस आहे ना व्यवसाय मार्गदर्शन एखादा बाहेरचा
समजून सांगू ना.
हा,
माणूस आणू,
करू ना आपण.
अहो एक शिबिरच भरवा ना
हा
शिबिर,
सर.
मार्गदर्शन करू आणि
एक शिबिर घ्या, त्यांचे
हा
त्याच्यातून
तात्या, एक शिबिर भरवा.
हा
आणि त्याच्यातून काय होईल की माहिती मिळन
हा
माहिती मिळेल.
ज्याला जे अपेक्षा असेल ते करणार.
आणि आपण मग आहे पुढारी आहे
ते करू ना आपण,
कुठे आहे पण काही
पाटील आहे
ते करता येईल आपल्याला.
मार्गदर्शनाला तुम्ही आहेच.
चल,
सगळेजण मिळून आपण काय करू, काहींना व्यवसाय टाकू,
हा
काही
काही हे करू
काहींना नोकऱ्या देऊ
धंदे करते, काही
हा
बरं, काही समजा जे
आणि
नोकऱ्या करते. हा
काही स्कीमा असते त्याच्यातून तुम्हाला भांडवल उपलब्ध
अगदी
आणि
करून देतो मी.
अगदी
जे समजा लोकांना काही वाईट वक्त आहे ना ते निघून जाईल आणि गाव
हं?
ते निघून जाईल हा, म्हणजे
चांगलं होऊन जाईल.
चांगलं व्हायना आणि गावाचं एक आदर्श
कसं हा
एक आदर्श गाव आपल्याला तयार करता येईल.
म्हणून गाव तयार करताय.
आपलं गाव, आपल्याला गाव सुधारायचं आपलं,
बरोबर.
हा तर तुम्ही सगळी मंडळी गावाच्या दृष्टीने
बाकी काही नाही.
आणि तुम्ही पुढाकार घ्या
खूप महत्व आहे.
नाही घेऊ पुढाकार, पुढाकारच घ्यावा लागेल.
आणि यांना सांगा, लोकांचे पोरं कामधंद्याला लावा,
नाही
लावा,
नाही नाही ते ते नाही नाही विषय कसा,
यासारखं पुण्यच नाही.
बरोबर आहे.
ते कधी नाही म्हणले, ते आपल्या शब्दाच्या बाहेर नाही.
नाही ना आहे ना आहे ना
कधी बी तुमच्यासाठी
नाही ते कधी
अहो
तयार आहे, कधी
उभं राहता
तात्या
तुम्ही इतकं म्हणजे
बी तयार आहे मी.
तुम्हाला माहिती आहे ना?
भारी काम केले
माहिती आहे ना, ते
नाही नाही त्यांचं
की तुम्ही
जे बोलले
गावासाठी
गावाची शान राखली गावाची.
ना ते अगदी बरोबर कर.
हा हा,
बरोबर आहे.
नाही तात्या, हे दोन्ही माणसं आहे ना आपल्या गावाचं आहे ना, गावाचं भूषण आहे दोन्ही
स्वतः पदर खर्चानी,
हा,
माणसं, पुढारी बी
पदर खर्चानी दोघं बी सोय
तुम्हाला
आणि पाटील बी.
लावली
अडचण आली ना तर काही मी पदर भांडवल
हा
पदर.
देईन.
असं आहे ना.
वा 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 वा,
एखादा जर सुधरत असेल
ज्या गावचे पाटील चांगले, ज्या गावचे पुढारी चांगले, त्या
काय तुमच्या टाळ्या वाजवल्या आता.
नाही, आमचे पुढारी चांगले.
गावाचं कल्याण झालं.
कल्याण झालं पाहिजे.
फक्त कसं आहे,
अगदी
हा असं आहे, असं
बरेचसे लोकांचे
अगदी
समजा, असं आहे, हा असं असं आहे.
पदर लग्न केले त्यांनी, पदर लग्न केले खायचे.
फक्त तुम्ही यांना धंद्याची अशी पोर आहे ना ते जमा करून शिबिर घ्या, शिबिर
नाही आपण ते प्रयत्न करू ना. हा
शिबिर घ्या, शिबिर.
घेऊन त्याच्यातून प्र काहींना मार्गदर्शन द्या, तू हे टाक बा, तू हे टाक, तुझं हे कर, जर थोडंफार भांडवल लागलं ना त्याला भांडवल बी देऊ
हा
बाबूराव,
आपण.
हा,
आता ही आपल्यावर जबाबदारी वाढली बरं का,
ही जबाबदारी तुमच्यावर
हो हो हो
आपल्याला याच्यात
आता.
नाही
प्रयत्न करावा लागणार
हो, करू
करू ना सर,
आता.
ना, करू ना.
आपण
आणि जर
पोरांना उभं करावंच
प्रयत्न करू ना.
हा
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 लागल, ना ते बेकारी वाढल.
असं असं आहे ते.
आणि काही अडचण आली तर त्याला समर्थ मी आहेच.
हम्म आहे ना आहे ना बरोबर आहे.
तुमच्या काही अडचणी असल्या बिसल्या त्याचं
चालेल
हो, तेवढं तर तुम्ही अगदी देवासारखे सोडवायला तुम्ही अडचणी तयार झाले.
सो हा चालेल, पाटील
हा, बस बस बस
तर हे
आईचे
चालन मग आता आहे का नाही?
पाटील तुमच्या पाठीशी, तुम्ही दोघ जण मिळून गावाचं भलं करा.
हा
बस.
हा नाही आहे आता पाटील ते
नाही चालेल ना. आता काय,
अख्खा गाव तुमच्या मागं
ठरवते.
आता
राहील,
अहो
आम्ही आम्ही दोघं, तुम्ही तुम्हाला सुखा दुखात आम्ही तुमच्या बरोबर आहे, बरोबर आहे
अख्खं गाव.
आहे ना, आहे ना.
की नाही?
आहे ना, आहे ना.
तुम्ही एक फोन केला का आम्ही हजर आहे,
बरं, तुम्ही
आहे ना
हो हो,
बरोबर आहे की नाही?
किरकोळ कामाला मी हजर आहे.
आहे ना आहे ना
हजर आहे, बरोबर आहे
अहो, आम्ही काही विसरतो
आहे ना खरं
की नाही?
का? आम्ही
मग
आहे ना बरोबर
पाहतोय डोळ्यांनी,
आता तुम्ही बोलवलं आम्ही आलो,
हा मग
डोळ्यांनी बघतोय आम्ही.
नाही का?
हा असं आहे ना बरोबर.
मग
असा विषय
बरं, आता आता शिबिर तुमच्या
शिबिर कधी ठेवता मग?
ठेवा.
शिबूर नाही का अण्णा, तुम्ही जे बरं का तात्या,
पद्धतीनं ठरवा दे.
हा आता आपण
अण्णा तुम्ही काय असेल
तुम्ही नाही
काय करू,
ना,
का नियोजन करा.
आपण नियोजन करू.
आपण चर्चा करू.
तुम्ही एक काम करा, अगोदर जे मुलं आहेत
हा
हा हा
त्यांचे सगळं अगोदर यादी काढा
त्यांना एकत्र बोलू.
हा,
मारुतीच्या मंदिरात काय करू आपण संध्याकाळी जमू
आणि बोलून घ्या, आणि
हा हा चालतंय
मारुतीच्या मंदिरात.
मग कोणाला काय धंदा करता येईल बुवा, आम्ही भांडवल देऊ असं त्यांना
हा
चालेल ना,
पटवून सांगा
बाबूराव
चालेल ना. हो,
शिबिरामध्ये,
आपण काय करू,
चालेल,
आणि त्या पद्धतीनं
मार मारुतीच्या मंदिरात संध्याकाळी एकत्र येऊ, पोरांना बोलून घेऊ सगळ्यांना आणि ज्याला त्यांना विचारून घेऊ तुमची इच्छा काय आहे बुवा,
या संध्याकाळी तिकडे. चालतंय चालतंय. काय अपेक्षा आहे
हा बरोबर
काय तुला करायचं आहे,
बुवा
बरोबर बरोबर.
कारण आता घराची जबाबदारी
जसे शिकले
हा
तुझ्यावरच आहे ना.
सवरलेले
हा हा हा,
त्या पद्धतीने
त्या
मग
करून टाकू ना,
पद्धतीने करू.
ते ते म्हणते तसं आपण त्यांना मार्गदर्शन करू,
त्या पद्धतीने करून टाकू मग काय.
मार्गदर्शन
बाहेरचे चार लोक बोलू आपण,
हा
बस मिटलं.
त्यांच्याकडून
आहे का नाही?
वाटलं
हा
ऐकून घेऊ.
वाटलं तर थोडं थोडं
हा हा,
बोल.
त्यांना भांडवल द्या.
भांडवल देऊ.
हा ते करणार आपण ते.
हा
भांडवल देऊन कसं बा तुझा धंदा झाल्यानंतर तू परत जमा कर.
हा असं असं असं
हा ते पुढ ते पुढं काय करू, ते पुढं वापरू दुसऱ्याला नाही का,
अगदी अगदी अगदी.
दुसरं
हा असं हा
त्याला वापरू.
तेच मी सांगू राहिलो ना मग.
हा ते वापरू आपण त्याला पुढं नाही का.
नाही चांगला निर्णय हा.
आणि समजा काहींचे असले
हा
हा
ग्रॅज्युएशन असल्या नोकरी त्यांना मी नोकरीचं बी
आहे ना आहे ना
हा
अहो लय तुम्ही निर्णय भारी घेतला तुम्ही,
ऍडजस्ट करतो. हं?
आनंदाची गोष्ट आहे आज.
नाही नाही करतो नाही, तुम्हाला करावंच लागल
गावाचं भलं केलं.
नाही नाही मी करतोच ना
का हो बाबराव,
हा, बरोबर आहे, करा.
जेवढं.
करावं लागणार आहे.
जेवढं
करावंच लागेल, हे आपलं
हा
हे तेवढं मी करणारच.
गाव आहे मग.
हम्म.
नाही तर वायाला जाते ना पोरं, वायाला जाते.
नाही नाही मग पोरं वायाला जाऊन अहो त्याच्यामुळे काय होऊ राहिलं.
अहो लग्न व्हाय ना त्यांचे, काम
हो खरंच
नाही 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 नाही
धंद्याला नाही, नोकरीला नाही.
लग्न व्हाय ना.
नाही नाही लग्नाचा
कसे होतील लग्न?
हा
बघू आपण, लग्नाचं पण ते
अहो लग्न व्हायना
वय निघून
याच्यानंतर बघू,
म्हणजे हे
गेल्यानंतर
अगोदर नोकऱ्याचं बघू द्या.
वय निघून चाललं,
ते हे तर पायावर उभं
हा एक एक
इकडं तिकडं फिरतं ना,
राहू द्या ना त्यांना, त्यांना
एक एक उभं राहू द्या.
स्वतःच्या पायावर उभा राहिल्यानंतर ऑटोमॅटिक त्यांना ना लग्न होणार.
पायावर उभं राहू द्या त्यांना पहिलं. हा कोणी पण.
हा मग तेच ना, ते पुढचं बघू ना.
अहो एकदा पैशाची गुढी लागली ना
लागली
हा मग बरोबर करतात.
आपोआप.
धंदे करते,
हा
करते तर.
हा करतात बरोबर.
आप जात नाही कुठं,
हा
हा जात नाही कुठं.
हा.
त्यांना ये मला तरी जात नाही कुठं.
हा आता
ते म्हणजे आम्हाला धंदा आहे,
हा तेच ना मग
हा
माझा धंदा उडतोय,
धंदा आहे हा.
हा
हा, असं होत
असं होतंय.
असा विषय.
असं
खरं आहे का नाही?
हा असं असं एकदा पैसे सवय झाली की ते काम करणार
बरोबर आहे. काम करणार.
चालेल चालेल ठीक आहे.
मग काळजी करेन. चालन, काय
चालेल,
बरं चला येऊ का अण्णा, लय उशीर आला, त्यांना
हरकत नाही. हा चालन चालन चालन
येऊ अण्णा.
पण जायचं, मला पण जायचं.
या पाटील. हा
हा
आम्ही फोन करतो तुम्हाला मग.
बरं वाटलं
काही
आता येऊ का?
तुम्हाला भेटून लय दिवस.
अडचणी आल्या तर फोन करा, पाटील आहेच आहे गावात,
हा हाय हाय ना हाय ना हाय ना
चालेल.
काही दोघांचे नंबर आहेत.
तसं मी बी आहेच आहे.
चला
या
येऊ का?
मग काय हरकत नाही.
पाटील, या या
वादबीत घालू नका.
हा, नाही नाही नाही.
पाटील,
ओके
चला
या या
आता येऊ का?
हा,
या या या.
हा
आता हे हे
धन्यवाद. हा,
धन्यवाद धन्यवाद
महत्वाचे दोन माणसांनी चांगलं
धन्यवाद.
चला
बाबूराव
केलं. आता चला बाबा,
हा हो हो हो
येऊ का?
चला चला,
या या.
सीताराम
नमस्कार
हा
येऊ का?
नमस्कार. चला आता चला निघू
हा काय असं करा.
आता आम्ही आता आम्ही एक झालो पा.
मग आता काय करत आहे का नाही?
हा, आता
चला
आम्ही एक झालो, एक
काय अडचण?
चला चला,
झालो आता.
असंच राहा, असंच राहा.
असंच राहू आता.
चांगला निर्णय घेतला, चला.
चला.
चला चला.
झालं ओके आता.
हम्म, हम्म.
आता काय गावच सुधारलं म्हणायचं.